कल्पना साडी फॅमिली शॉपिंग मॉल याच्या उद्घाटनासाठी इथे उपस्थित माझे मोठे बंधू, आपल्या परळीचे आमदार, राज्याचे माजी मंत्री धनंजयजी मुंडे, मंचावर उपस्थित आमच्या परळीच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा पद्मश्री धर्माधिकारी, त्यांचे पती भैया धर्माधिकारी, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित तापडिया परिवारातील अत्यंत जवळचे त्यांचे फॅमिली डॉक्टर मेहुल राठोडजी, मंचावर उपस्थित नसले तरीही या परळीच्या, आमचे परळीचे जे प्रमुख परिवार आहेत त्याच्यातीलच आमचे जुगल किशोरजी लोहिया, आमचे शांतूदादा शांतीलाल जैन, जयपाल चाचा. आता काय मी मोठी झाले पण मी यांना चाचा म्हणत मोठी झाले, माझ्या मैत्रिणीचे काका आहेत, तर त्यामुळे मी चाचा चाची म्हणायची सवय. आता ते माझ्यापेक्षा लहान वाटायला लागलेत, मी मोठे झाले असं झाले आता. तर आणि आमच्या या कार्यक्रमात ज्यांच्या आशीर्वादाने ज्यांनी सुरुवात केली, ज्या आईवडिलांचे आशीर्वाद फार महत्त्वाचे असतात, ते ओमप्रकाशजी तापडिया आणि त्यांच्या पत्नी, आणि आमच्या या कार्यक्रमात ज्यांनी हे सर्व घडवून आणलं त्या तापडिया परिवारातील सर्व तरुण मंडळी, आणि मला इथे आवर्जून ताई तुम्ही उपस्थित व्हायचंच आहे हा आग्रह ज्यांनी केला आणि मी त्यांच्यासाठी आले ते अमर तापडिया, अजय तापडिया, त्यांच्या सर्वांचे परिवारातील पत्नी आणि ज्यांच्या नावावर हे सगळं चाललंय त्या कल्पना तापडिया. बघा, आपण आपल्या घरात आलेल्या लक्ष्मीच्या नावाने काही सुरू केलं तर किती मोठं होतं ते. मग ती दोन्ही घरची लक्ष्मी असते, परत ती दुसऱ्या घरी जरी गेली तरी इथलं नाव हे किती मोठं करते आहे. कोण म्हटलं की स्त्रीला आडनावाची गरज आहे? तिच्या नावातच खूप ताकद आहे. तिच्या नावात कुठे कधी लक्ष्मी, सरस्वती, महाकालीला काय आडनावाची आणि कशाची गरज नसायची. तर हे आता एक स्त्री आहे आणि आपल्या घरात मुलगी जन्मली आहे. मला वाटतं दोन मुलं आणि एक मुलगी म्हणून मुलगी लाडकी असेल ज्या अर्थी नाव दिलंय, तर कल्पना नाव दिलंय. कल्पना नावही सुंदर आहे. तुम्ही कल्पना केली की त्या काळात परळी छोटंसं होतं तेव्हा तुम्ही मॅचिंग सेंटर सुरू केलं. आणि माझी आई ही कधीही कुठल्या दुकानात परळीच्या जायची नाही, फक्त रूपम म्हणून एक दुकान होतं ते आणि ते कल्पना मॅचिंग सेंटर. कारण मॅचिंग कोणाला करायला, घरातल्या माणसांना तर कळणार नाही मॅचिंग करायचं. तर त्या मॅचिंग सेंटरला आम्ही जायचो 5-6 वर्षाचे असताना. आणि आज त्याचं एवढं भव्य रूपमध्ये मोठं साडीचा आपण व्यापार केला आणि आता भव्य रूप झालंय. तर मला त्याचा खूप आनंद वाटतो. मी कल्पना साडी फॅमिली शॉपिंग मॉल याचं उद्घाटन झालं असं सर्वप्रथम जाहीर करते. वैद्यनाथाच्या नगरीमध्ये या परळी वैद्यनाथाच्या आशीर्वादाने आपला भरभराट झालेली आहे, ते आम्ही पाहिलेली आहे. आणि आपल्या ओळखीचं एखादं कुटुंब जे आहे ते इतकं मोठं जेव्हा होतं, ते व्यवसायात भरभराट करतं, तेव्हा बघून खूप आनंद वाटतो. आणि माझा एक स्वभाव आहे, मी प्रत्येकाकडून खूप शिकते. माझं लहानपण परळीतच गेल्यामुळे मारवाडी सगळी मला भाषा येते. मारवाडी लोकांमध्ये मी जास्त वाढलेली आहे. जैन परिवारांची, पन्नालालजी जैननी माझ्या आईला मुलगी मानल्यामुळे ते संबंध आम्ही वर्षानुवर्षे टिकवले. माझ्या आजूबाजूला इकडे संदीप लाहोटी, तिथे पवन मोदानी, तिथे प्रतेश टोटला, इथे जुगल किशोरजी लोहिया. त्यामुळे सगळं मला थाको माको सगळं कळतं. सगळे जेव्हा माझ्या मराठी मैत्रिणी माझ्याकडे येतात, त्या म्हणतात, तू कसं प्लेटमध्ये व्यवस्थित सर्व करते, तू कसं सगळं मॅचिंग ठेवते. म्हणलं हे मारवाडी संस्कार आहेत. कारण एका म्हणजे सगळं कसं व्यवस्थित सर्व करणं, नीटनेटकं करणं, हे सगळे मारवाडी मॅचिंग. आम्हाला काय आधी लहानपणी कळायचं नाही, पण मारवाडी लग्नात बघायचो सगळं व्यवस्थित असायचं, मॅचिंग असायचं, जेवण खाणं गरम गरम खाऊ घाला. हे कोणत्याही कल्चरमध्ये जेव्हा आपण जातो ते आपण त्यांच्याकडून शिकत असतो. आणि मग ते मला अजून एक आवडतं की परिवार एकत्र राहतो. म्हणजे जॉईंट फॅमिली जर असेल तर प्रत्येक मोठा भाऊ मोठ्या भावाचं काम करतो, धाकटा धाकट्याचं काम करतो. धाकटा म्हणत नाही मी मोठ्यापेक्षा मोठा आहे, मोठा म्हणत नाही मी काय करू. तर हे मला आवडतं, ही आपल्या संस्कृतीची शक्ती आहे आणि त्याच्याशिवाय परिवार मोठा होत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की हे खूप चांगला संस्कार तुमच्यावर आहे. तुम्ही सगळ्यांनी मिळून हे केलं आणि खूप चांगलं काम उभं केलं. संकल्पना आणि कल्पना अमरची असावी, पण ह्याला सगळ्यांनी साथ दिली आणि म्हणून हे यश मिळालेलं आहे. तर खूप मला आनंद वाटतो. मी खूप अभिनंदन करते. एक तर मला साड्या घ्यायला एवढा त्रास देतात ना कार्यकर्ते. कुणाच्या घरी लग्न असेल ना तर ते म्हणतात, ताई आम्ही साडी कुठून घ्यायची, ताई आम्ही मुंबईला जातो, आम्ही पुण्याला जातो, ताई तुम्ही या. आम्ही अरे बाबा मला एवढा वेळ नाही स्वतःची साडी सिलेक्ट करायला. आता पंचायत नाही राहिली आहे की मला काय आवडतं आणि मला मुंबईत यायची गरज नाही, इथेच ते मिळून जाईल. अख्ख्या मराठवाड्यातल्या कार्यकर्त्यांचा प्रश्न तुम्ही सोडवलेला आहे. नाही तर लोक कुठे कधी पुण्याला जा, मुंबईला जा. आता स्त्री म्हणलं ना की तिला मोह असतो साडीचा तरी असतो. दागिने काही प्रत्येकाला पटकन घेता येत नाहीत. आता तर सोन्याचे भाव असे झालेत की मला नाही वाटत भविष्यात फार 1 ग्रॅम गोल्डवरच भागणारे दिसते. पण साडी म्हणलं की एक स्त्रीचा तो अलंकार आहे, तो दागिना आहे, ते सौंदर्य जगात कुठेही असा परिधान वस्त्र नाही. त्यामुळे साडी बघितली की मी पण थोडीशी तिकडे घुटमळले आणि एरवी मला घ्यावी लागली असती. आता भाऊ असल्यामुळे माझे पैसे वाचले, ते भावाच्या नावावर पावती फाडून टाकली. आता धनंजय, आम्ही लहानपणी जेव्हा भाऊबीज असायची तर सगळ्या त्यांच्या 3 बहिणी, आम्ही सगळ्या बाकी बहिणी, सगळ्यांना साड्या आणण्याचं काम धनंजयचं भाऊबीजीचं असायचं. आणि इतके छान म्हणजे एस्थेटिक सेन्स आहे धनुभाऊचा, खूप चांगला चॉईस आहे आणि नेहमी ते खूप चांगल्या साड्या आणतात. सगळ्या घरातल्या आमच्या चुलत्या मालत्या सगळ्या एखाद्या सणावाराला आम्ही लग्नाच्या बस्ता बांधायला सुद्धा आम्ही म्हणायचो धनुभाऊला घेऊन जा, त्याची टेस्ट चांगली आहे. तर त्यांनी माझ्यासाठी साड्या सिलेक्ट केल्या.
आणि भाऊ असल्यामुळं मी बिंदास घेतलेत. आता काय बिल आलंय ते आलंय, I don't care. आता भावाला पण शोभणारं बिल आलं पाहिजे ना. भाऊ लहान नाही आहे ना, छोटा मोठा माणूस थोडी आहे. त्याच्या शोभणारं बिल आलं तो थोडे अजून तुम्हाला 5-6 ऍड करायचे तर मी स्वतंत्र देते तुम्हाला की तुम्ही ऍड करा त्याच्यामध्ये. आणि मी त्यांना म्हटलं तुमचं दुकान बंद झाल्यावर मिळून बघेन, म्हणजे मला शांतपणे सगळं बघता येईल. खूप छान हा आपण इथे उपक्रम केलाय. आणि माझं परळी आहे ना, हे व्यापारपेठ आहे हो मोठी. या परळीची व्यापारपेठ ही जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगली व्यापारपेठ आहे. सगळे गुण्या गोविंदांनी एकत्र येऊन काम करून एकमेकांच्या व्यापाराला मदत करतात. आज तापडिया परिवाराने एवढं मोठं यश मिळालं तर आनंद होतोय बाकीच्यांना, कोणी कोणाच्या पोटात नाही दुखत आहे. हे आपली शक्ती आहे आणि मला त्याचं कौतुक आहे. तर ही परळी मोठी व्यापारपेठ आहे. धनुभाऊनी सांगितल्याप्रमाणे आम्ही चर्चा करत होतो, म्हणलं आता परळीतल्या तरुणांसाठी काहीतरी केलं पाहिजे की तरुणांना बाहेर जावं वाटलं नाही पाहिजे. तर इथे चांगले कॉफीचे जॉईंट्स आले पाहिजे, चांगले मल्टिप्लेक्स आलं पाहिजे, इथे एक असं शहराचं चित्र परळीमध्ये अजून वाढलं पाहिजे. तर त्यांनी संकल्पना त्यांची बोलून दाखवली की तिथे एक कॉम्प्लेक्स त्यांना करायचा आहे. अशीच परळीच्या व्यापारात वाढ व्हावी. खूप दुष्काळामुळे किंवा आणखी संघर्षामुळे परळीचा व्यवसाय आणि विकास हा मागे पडत जात होता की काय, त्यामुळे आता हे मागे पडलं नाही पाहिजे. आता काही भानगडच नाहीये, तुम्ही काही केलं तर आम्ही सपोर्ट करणार आहे, आम्ही काही केलं तर तुम्ही सपोर्ट करणार आहे, त्यामुळे प्रश्न नाहीये इथे. तर मोठे दोन व्यक्ती, मोठे दोन योद्धे जेव्हा एकमेकांच्या विरुद्ध धनुष्यबाण काढून उभे असतात ना, तेव्हा सैनिकांची फार पंचायत होत असते. आणि त्यामुळे आम्ही विचार केला की यावेळी आपण धनुष्यबाण एकमेकांच्या विरुद्ध न काढता आपण हा धनुष्यबाण इथल्या विकासाच्या विरोधात ज्या प्रवृत्ती आहेत त्यांच्या विरुद्ध उभा करूया आणि त्यांना नेस्तनाबूत करूया आणि परळीचा विकास जिंकवूया आणि परळीच्या विकासाला पद्मश्री मिळवून देऊया. तर आम्हाला परळीला पद्मश्री मिळालेली आहे. आमच्या नगराध्यक्षांचे आम्ही कौतुक करतो. पहिल्या दिवशी जेव्हा भाषणाला आल्या तेव्हा एक कागद होता हातामध्ये, आता बिंदास भैया, काही टेन्शन नाही आम्हाला. कुठे गेले? अच्छा, तर ते म्हणले इतकं छान ते भाषण करत होते, धनुभाऊ पण कौतुक करत होते. तर एकदम चांगला सोज्वळ सालस चेहरा आहे, बायको चांगलं काम सांभाळते आहे, तुम्हाला काही टेन्शन नाही घ्यायची गरज आहे, छान भाषण करते आहे. तर चांगलं महिलेचं हे स्वरूप परळीतलं, हे पण एक आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की आता आमच्या अंजलीताई निवडून आलेल्या आहेत, आमच्या तोतलाताई निवडून आलेल्या आहेत. आता सगळ्यांची नावं मी घेत नाही, पण एक चांगली महिलांची संख्या निवडून आली, सुशिक्षित महिलांची संख्या निवडून आली आहे. मी स्वतः महिला आहे, परळीची पहिली महिला म्हणजे आमदार परळीचा पहिला म्हणून मी झाले महिला, परळी पालकमंत्री झाले, या जिल्ह्यामध्ये आता मंत्री म्हणून काम करते. धनुभाऊनी हळूच सांगितलं पर्यावरण आणि वातावरणीय बदल, याचा अर्थ थोडा मी डिकोड करते.
नाही, चांगलं करते. डिकोड असं करते की माझ्याकडे पर्यावरण का दिलं असेल बरं, मी तर मास लीडर आहे, पण पर्यावरण बदलायची जबाबदारी स्त्रीची असते. घरामध्ये जर वाईट वातावरण असेल तर ते बदलायचं काहीतरी चांगला खमंग पदार्थ करून, एखादा गोड पदार्थ करून माणसाला मूड चांगला करणं हे स्त्रीला जमत असतं. आणि माझं कदाचित चांगलं असेल, मी जिथे जाईल तिथे वातावरण बदल होत असेल, चांगलं वातावरण होत असेल. उगाच आता खाऊन एकमेकांच्या अंगावर माणसं जाणं, एकमेकांच्या विरोधात जाणं, याच्यापेक्षा आपण विषयांवर लढलं पाहिजे. तर म्हणून मला वाटतं वातावरणीय बदल, तर आपल्या वातावरणीय बदल झालाच आहे. माझं खातं मिळाल्यापासून परळीतलं वातावरणात खूप छान वाटतंय, बदल झालाय, संघर्ष नाहीये आणि एक परळीच्या विकासासाठी सगळेजण, सगळे पक्ष एकत्र येऊन काम करतायत, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि या परळीच्या सौंदर्यात भर टाकलेली आहे ती आमच्या कल्पना साडी फॅमिली शॉपिंग मॉलनी. ईश्वर करो, वैद्यनाथाच्या चरणी हीच प्रार्थना करते, भरभराट हो तुमच्या कुटुंबाची, तुमच्याबरोबर परळीचं नाव हो, परळीच्या लोकांचं नाव हो, इथल्या लोकांना रोजगार. आता तुमच्याकडे स्टाफच 200च आहे, तर हे आपोआप इथे गरीब लोकांना रोजगार सुद्धा मिळत आहे. आणि हळूहळू इथे तुम्ही असं काही उभं करा की अजून रोज होईल, म्हणजे बचत गट, महिला वगैरे सोबत करून लगेच तिथल्या तिथे लोकांना काही ऑल्ट्रेशन पाहिजे, काही शिवून पाहिजे, हे सुद्धा तुम्ही सुरू करताल मला वाटतंय, तुमच्या डोक्यात ते आयडिया आहेत. तर सगळं ऑल इन वन सोल्युशन इथे सुरू करा. आणि खूप खूप तुम्हाला शुभेच्छा देते मनापासून आणि मी माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.